श्रीराम. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती.
जग हे बंदी शाळा, जो आला तो रमला, असा सृष्टीचा नियम आहे. एखाद्या घरात कोणी एक जन्माला येतो तर दुसरीकडे कोणीतरी मरण पावतो. म्हणून समर्थांनी या पृथ्वीला मृत्यूलोक म्हटलेलं आहे. या जगामध्ये मरण कुणालाही चुकलेलं नाही. एवढा मोठा हिरण्यकश्यपू राजा होता, त्यानं स्वतःला मरण नको म्हणून देवाकडून वेगवेगळे वर मागून घेतले. दिवसा मृत्यू नको, रात्री नको, माणसाकडून नको, देवाकडून नको, घरात नको, बाहेर नको, अशी अनेक वरदानं असताना देखील देवाने त्याला नरसिंहाच्या हाताने मारलं. तेव्हा एक ना एक दिवस प्रत्येकाला जायचं आहे हे समर्थ यातून पटवून देत आहेत. पण मृत्यू केव्हा येणार हे माहिती नसल्यामुळं माणूस अमरपट्टा घेऊन आल्यासारखा वागतो. मी मी म्हणून बरेच व्याप मागं लावून घेतो. जसं एखाद्या ठिकाणी खूप चिखल असतो आणि एकाचा पाय चिखलात गेल्यावर दुसरा त्याला काढायला हात देतो, पण त्याला काढायच्या ऐवजी स्वतःच पडतो आणि दोघंही दलदलीत अडकतात. तसं अहंकारानं होतं. मी माझं या अहंकारानं माणूस स्वतः तर बुडतोच, पण दुसऱ्यालाही बुडवतो. प्रत्येक गोष्ट नाशवंत आहे हे समजून वागावं, सदाचारानं वागावं, म्हणजे आपलं मनस्वास्थ्य अबाधित राहतं. भगवंताला ज्या जीवाकडून जे कार्य करून घ्यायचं आहे तशी वृत्ती त्यानं त्याला दिलेली आहे. मोराला पिसारा, गुलाबाला सुंदरता, अत्तराला सुगंध, माणसाला बुद्धी आणि प्रतिभा, सोन्याला चकाकी, या गोष्टी परमेश्वरानं बहाल केलेल्या आहेत. माणसांमध्ये सुद्धा प्रत्येकाला वेगवेगळं कार्य नेमून दिलेलं आहे आणि तसंच तो कार्य करतो. तर समर्थ म्हणतात, हे सर्व जर परमेश्वर निर्मित आहे तर यात तुझं कर्तृत्व किती? असं असताना तू कशाचा अहंकार बाळगतोस? जीवन जगताना आपण जसा विचार करतो तसं होतच असं नाही. आणि म्हणून समर्थ जिता बोलती सर्वही जीव मी मी असं वर्णन करतायत. जिता म्हणजे जिवंत असताना माणसाला मीचा प्रचंड अहंकार असतो. ज्ञानेश्वर माऊली तर नवव्या अध्यायात म्हणतात, मनुष्य ऐट कशाकरता मिरवतो हेच लक्षात येत नाही. माणसाला वाटतं की मी चिरंजीव म्हणूनच आलेलो आहे. एखादा माणूस मरण पावला तर त्याला स्मशानात पोचवायला बरेच लोक जातात, तेवढ्यापुरतं दुःख दाखवतात आणि असं वागतात की जणू काही आपल्याला इथे यावंच लागणार नाही. या बाबतीत महाभारतामधली युधिष्ठिर आणि यक्षाची कथा प्रसिद्ध आहे.
एका तळ्याचा मालक यक्ष असतो आणि पाणी घेण्यासाठी पांडव त्याची परवानगी मागतात. तो म्हणतो, जो त्याच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार असेल त्यालाच मी पाणी घेऊ देईन. बाकीचे पांडव तयार होत नाहीत, पण युधिष्ठिर मात्र त्याच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार होतो. आणि त्यातला एक प्रश्न यक्ष युधिष्ठिराला विचारतो. काय प्रश्न आहे? जगातलं आश्चर्य कोणतं? यक्षानी युधिष्ठिराला प्रश्न विचारला की जगातलं आश्चर्य कोणतं? तर युधिष्ठिर उत्तर देतो, माणूस आपल्या डोळ्यासमोर घडलेले एवढे मृत्यू पाहतो, पण आपण कधीच मरणार नाही असं वागतो, हे जगातलं सर्वात मोठं आश्चर्य आहे. माणूस इतकं धन, इतकी संपत्ती मिळवतो, पण जाताना ते इथंच ठेवायचं असतं. बरोबर काहीही नेता येत नाही. यासाठी विषयांचं सुख हे क्षणभंगूर आहे हे लक्षात ठेवावं. मृत्यू केव्हा येणार हे माहीत नसल्यामुळं प्रत्येक क्षण आनंदात घालवावा आणि सर्व काळ मृत्यूच्या स्वागताच्या तयारीत असावं. समर्थ इथं अकस्मात हा शब्द वापरून त्याच्यातली अनिश्चितता सांगतात. एका कचेरीमध्ये एक माणूस अचानक मरण पावला आणि त्याच्यासाठी संध्याकाळी एक शोकसभा आयोजित करण्यात आली. त्या शोकसभेचे जे अध्यक्ष होते तेही दोन दिवसांनी अचानक मरण पावले. हे असं व्हावं इतका मृत्यू अनाकलनीय आहे. अकस्मात मृत्यू येणं हे जवळच्यांना दुःखदायक वाटत असलं तरी जाणाऱ्याच्या दृष्टीने त्यात भाग्य आहे. तेव्हा हे सांगण्यामागचा समर्थांचा हेतू असा, मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीस सादर व्हावे.
जय जय रघुवीर समर्थ. मना पाहता सत्य हे मृत्यभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मेमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. श्रीराम.